तर बघा, 100% लोकांना आवडणारी मसाला पाट्यावर वाटून आणि चुलीवर शिजवलेली मटणाची भाजी नक्कीच सगळ्यांना आवडते. तर ती रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर मी उर्मिला, माझ्या मराठी अन्नपूर्णा चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मटणाची भाजी करण्यासाठी मी अर्धा किलो मटण घेतलं आहे, स्वच्छ धुवून घेतलं आहे. तर 2-3 पाण्याने ना स्वच्छ हे मटण धुवून घेतलं. त्यानंतर चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर असं मटणावरती टाकून आणि मटणाला चांगलं असं चोळून चोळून आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने चोळायचं आहे, चमच्याच्या साहाय्याने ना चोळल्या जात नाही व्यवस्थित, त्यामुळे ना हातानेच मटणाला आहे ना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असा मसाला चोळून घ्यायचा आहे आणि 5-6 मिनटं आहे ना तो मुरवत ठेवायचा आहे. त्यानंतर आहे ना मटणाला मिठाचं पाणी सुटतं ते तोपर्यंत आहे ना आपण हे मटण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण आहे ना इकडं कांदा लसूण तळून घेऊ. तर चूल पेटून घेतली मी, चुलीवरती पातेलं ठेवलं. तर पातेल्यामध्ये ना तेल टाकलं आहे, 2 पळ्या तेल टाकलं आहे आणि आता यामध्ये ना तेल तापल्यानंतर आहे ना लसूण टाकायचं आहे. लसूण चांगला तळून घेऊ. तर आमच्याकडे ना अशाच पद्धतीने ना मटणाची भाजी केली जाते. तर आता आपण आहे ना मटण उकडायला टाकतोय, त्यामुळे ना अगोदर लसूण तळून घ्यायचं आहे. त्यानंतर आहे ना आता कांदा पण तळून घेऊ आपण, म्हणजे परतून घ्यायचा कांदा. तर 2 मोठ्या आकाराचे कांदे कापून घेतले आणि मटणाच्या भाजीला आहे ना भरपूर असा कांदा लागतो. कांद्याची आहे ना चव एकदम छान लागते मटणाच्या भाजीमध्ये. तर आता आपण आहे ना हा कांदा चांगला परतून घेऊ. तर मस्त असा लालसर होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला टोमॅटो पण परतून घ्यायचा आहे, म्हणजे कांद्यामध्येच. तर कांदा आणि टोमॅटो नाही ना चव एकदम छान लागते मटणाची. आणि आम्ही गावाकडे ना अशाच पद्धतीनं ही मटणाची भाजी करतो. तर तुम्हाला म्हणजे कांदा आणि टोमॅटो नसलं टाकायचं ना तरी पण चालेल, ऑप्शनल आहे ते. पण आमच्याकडे ना अशीच पद्धतीने ही भाजी केली जाते, त्यामुळं मग मी कांदा आणि टोमॅटो टाकलं आहे. तर कांदा टोमॅटो छान असं परतून झालं आहे. तर बघा मस्त असं कांदा टोमॅटो परतून झालं आहे. तर यामध्ये ना आपण मीठ आणि हळद लावलेलं मटण आहे ना ते टाकून देऊ. बघा पाणी पण सुटलं आहे मटणाला अगोदरच, तर एवढं पाणी निघालं आहे. तर हे पण पाणी आपण आहे ना ताटामधलं पातेल्यात टाकून देऊ आणि मिक्स करून घेऊ चांगलं. तर बघा मस्त असं मटण मिक्स करून घेतलं आहे. आणि आता हे जे ताटामध्ये आपण मटण काढलं होतं ना तेच ताट आहे ना याच्यावर पातेल्यावरती झाकण ठेवायचं आहे. आणि आपण मीठ टाकलेलं आहे ना त्यामुळं मिठानं आहे ना मटणाला पाणी सुटतं आणि वरती पण आहे ना ताटामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे तेच पाणी आपण आहे ना मटणाला वापरणार आहे. तर बघा पाणी पण गरम झालं आहे, वाफा निघत आहे पाण्याच्या आणि आपल्या मटणाला पण पाणी सुटलं आहे. तर आता हे पाणी ना गरम त्या मटणामध्ये टाकून देऊ आणि मटण आहे ना सॉरी परत ताट आहे ना मटणावरती झाकण ठेवून देऊ, म्हणजे 10 ते 15 मिनटात आपलं मटण चांगलं शिजून जातं. आणि अशीच प्रोसेस आहे ना तुम्ही गॅसवर पण करू शकतात.
तर चला आता हे कांदे आणि खोबरं आहे ना मी चुलीमध्येच भाजलेलं आहे. हे ना पाट्यावर वाटून घेते. कांदा, खोबरं, अजून लसूण, अद्रक, कोथिंबीर हिरवीगार असं हे सर्व आहे ना पाट्यावर वाटून घेते. पाट्यावर आहे ना छान अशी चव लागते आणि आपण आहे ना हप्त्यातून 1 किंवा 2 वेळेस आहे ना असं पाट्यावरचं वाटून आणि भाजी बनवली पाहिजेत. खूप छान भाजी लागते खायला पाट्यावरची. तर बघा सर्व मसाला आहे ना माझा वाटून झाला आहे, आता पाट्यावरच वाटून घेतला आहे आणि आता कांदा राहिला आहे तो वाटून घेते. कांदा पण साल म्हणजे परतून काही घेतलं नाही मी तेलामध्ये, नंतर जो म्हणजे जसं गावाकडे करतात ना त्याच पद्धतीनं मी केली आहे. काही काही ठिकाणी काय करता माहिती आहे का, कांदा आणि खोबरं आहे ना परत तेलामध्ये भाजून घेतात. तसं काही केलं नाही आहे मी. जे आपण चुलीमध्ये भाजलं आहे ना तोच कांदा आणि खोबरं घेतलं आहे आणि तेच पाट्यावर वाटून घेतलं आहे. चांगलं बारीक वाटून घेतलं 2-3 वेळेस चांगलं आणि त्याचा एक गोळा तयार करून घेतला, ताटात काढून घेते आता. तर बघा अशा पद्धतीने आहे ना मसाला वाटून घेतला पाट्यावरती आणि पाट्याचं पाणी पण काढून घेतलं आहे. तर आता आहे ना मटण उकडलं का काय बघते. मटण पण इकडं उकडत टाकेल होतं ना चुलीवरती, जाळ पण लावलेला होता त्याला. तर आता मटण उकडलं का काय बघते. मटण खूप गरम आहे पण थोडासा पाण्याचा हात घेते आणि त्यानंतर बघते मटण उकडलं का काय. तर आहे ना हे बघा तुम्हाला दाखवते मी. तर मटण आहे ना छान असं उकडलं आहे. तर आता हे सर्व मटण आहे ना एका ताटामध्ये काढून घेते आणि त्यानंतर आहे ना फोडणी द्यायला घेते. याच पातेल्यामध्ये ना मी फोडणी देणार आहे. तर मटण एका ताटात काढून घेतलं आहे. त्यानंतर पातेलं तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये 2 पाळ्या तेल टाकलं आहे. तेल टाकल्यानंतर आहे ना हे बघा हे मसाले पाट्यावरून वाटून आणलेला मसाला आहे ना तो तळून घेतला अगोदर तेलामध्ये आणि त्यानंतर आहे ना धना पावडर टाकली 1 चमचा, पाव चमचा हळद टाकली आहे. आणि माझ्या मसाल्याच्या डब्यामध्ये ना छोटे चमचे आहे मसाल्याचे, त्यामुळे ना 3 चमचे मसाला टाकते मी, तो पुरेसा आहे. आणि 2च व्यक्तींसाठी भाजी बनवते मी, त्यामुळे ना छोटे 3 चमचे ना पुरेसे आहे. तर आता सर्व मसाला आहे ना हा तळून घेते. त्यानंतर त्यामध्ये उकडलेलं मटण टाकते आणि थोडंसं मटण आहे ना उकडलेलं ते पण शिल्लक ठेवते. तर मटण टाकून आणि त्यानंतर आपण जे उकडलेलं पाणी राहतं ना मटणाचं ते पण टाकून देते थोडंसं, त्याने पण आहे ना चव एकदम छान लागते. त्यानंतर आहे ना पाट्यावरून वाटून घेतलेला मसाल्याचं पाणी पण टाकते. परत थोडंसं मला कमी वाटतं त्यामुळे आहे ना थोडंसं पाणी वरतून टाकते मी. तर नंतर आहे ना आता हिरवीगार कोथिंबीर टाकायची वरून आणि मस्त 5 ते 10 मिनटं आहे ना अशी उकळू द्यायची. मटणाची भाजी जितकी उकळली ना चुलीवरती तितकी छान लागते खायला आणि घट्टसर रसा येतो. तर बघा अशा पद्धतीने आहे ना गावाकडे मटण केलं जातं चुलीवरती आणि पाट्यावर वाटून मसाल्याचं खूप छान लागतं. नक्की तुम्हाला सगळ्यांना आवडेल ही रेसिपी, नक्की करून बघा. तर बघा जेवायला ताट पण बनवलं आहे मी. तर बाजरीची भाकर पाहिजे होती याबरोबर, पण मी ज्यांच्यासाठी मटण केलं आहे ना त्यांना भाकर खाती नाही म्हणून पोळी बनवली आहे, पण तुम्ही नक्की भाकर बनवा। तर चला व्हिडिओची एंडिंग इथंच करते। रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा। आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय, धन्यवाद।